नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
तिलारी पुलाजवळ एका बाजूला बेवारस स्थितीत ढकलून ठेवलेल्या कारमध्ये रक्ताचे डाग आढळून आल्यानं खळबळ. सदर कार आंध्र प्रदेशमधील असल्याचं स्पष्ट. कारची नंबर प्लेट, कागदपत्रे गायब. रक्ताचे डाग नेमके कुणाचे, पोलिसांसमोर आवाहन. गोवा दोडामार्ग ते बेळगाव कोल्हापूर मार्गावर तिलारी धरणाच्या पाणी नदीपात्रात मिळत असलेल्या पुलाजवळ कोनाळ स्मशानभूमी काही अंतरावर एका बाजूला झाडे ढकलून ठेवलेल्या एका बेवारस स्थितीत असलेल्या कारमध्ये पुढे व तसेच पाठीमागे मानवी रक्ताचे डाग आढळून आले आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली. कारची नंबर प्लेट, कागदपत्रे गायब केली आहेत. घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी चेस नंबरवरून मार्ग काढला असता ती कार आंध्र प्रदेशमध्ये असल्याचं समोर आलं. शिवाय कारमधील गॅरेज नंबर सापडला, तो बेळगाव येथे लागला, पण तो कन्नड बोलत होता. नंतर त्याने फोन बंद केला. त्यामुळे कारमध्ये रक्ताचे डाग कुणाचे, कारमध्ये नेमका काय प्रकार घडला, कार नदीपात्रात का ढकलली हे पोलिसांसमोर आवाहन आहे. दोडामार्ग कोल्हापूर बेळगाव मार्गावर तिलारी पुलाजवळ काही गुराखी गुरे घेऊन गेली असता कार आढळून आली, ही चर्चा सुरू झाली. यानंतर पोलीस पाटील दोडामार्ग पोलीस यांना माहिती दिली. बेवारस स्थितीत कारमध्ये रक्ताचे डाग यामुळे काही घातपात प्रकार तर नाही ना, हा संशय बळावला. घटनास्थळी पोलीस निरीक्षक हेमचंद्र खोपडे यांनी टीम घेऊन पाहणी केली. कारचे दरवाजे पोलिसांनी उघडले असता मागच्या पुढच्या सीटवर खाली मोठ्या प्रमाणात रक्ताचे, मानवी रक्ताचे डाग दिसून आले. त्यामुळे गोमांस वाहतूक तर नाही असे बोलले जाऊ लागले, पण हे डाग मानवी रक्ताचे हे असलेल्या वासावरून लक्षात येत होतं. कारमध्ये रक्ताचे डाग आढळून आले. यामुळे पोलिसांनी नदीपात्रात तसेच पुलाखाली काही संशयास्पद मिळतंय काय याची पाहणी केली, पण पुरावा नष्ट, सुराग हाती लागला नाही. कार डिक्कीमध्ये काही नाही. त्यामुळे कारमध्ये नेमकं घडलं निश्चित नंतर पुरावा नष्ट करण्यासाठी कार येथे ढकलून सोडली अशी चर्चा सुरू आहे.
ह्याच्यात कसा लागतला हो?
ह्या उघडून बघू.
हा?
काय हो?
आणि त्याका लागायचाच नाही, त्याका लागतलं कसा खेचर मारली मका सांग इल्या तीच होईल नाही आलो.
काच फुटली का रे काच?
काच काही फुटक नाही.
काय काय एक
नाही लागता कसा मटण ऐकला.
तस्करी केली कोणीतरी. तस्करी गाडी आहे टाकून. माणसाच्या जगात तर इतक्या
हा, माणसाचा कसाच नाही,
नाही तर उघडून त्याला दाखवू जमाचा नाही मरे जखमी झाला.
माणसाचं रगात लागत हे कशा बाहेर.
सावधाचा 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 शिव सावधाचा.
ही हा ही सावधाचा या.
डिक्की उघडून बघू. टूल बॉक्स
माणसाचा असं काय
काय हो?
माणसाचा
टूल बॉक्स.
ह्याच्यात कसा लागतला हो?
ह्या उघडून बघू.
हा?
जनावर लागत तो.
आणि त्याका लागायचाच नाही, त्याका लागतलं कसा? खेचर मारली मका सांग, इल्या तीच होईल.
काच फुटली काय रे काच?
काच काय फुटक नाही.
काय लागतं का?
काय एक?
नंतर मटण ऐकलं.
तस्करी केली कोणीतरी. तस्करी गाडी आहे टाकली. माणसाच्या घरात तर इतक्या
हा, माणसाचं कसं नाही.
नाही तर उघडून त्याका दाखवूकच जमायचं नाही मरे, जखमी झालं.
माणसाचं रगात लागत नाही ते
सावधाचा होता, सावधाचा.
ही हा, ही सावधाचा घ्या.
शिव सावधाचा.
डिक्की उघडून बघू. Tool box.
माणसाचं असं तर
काय हो?
माणसाचं.
Tool box.
Flow मध्ये गेली गाडी.
गाडीचं माग घेऊ.
पुरा रागा हा. हो बाई भरा. हो, आमचं नको. आणि पास पडलो रे दाजी, त्या मारामारी चाललेले असतले ते.
आमच्या मागं ना.
आमच्या गाडीचे मारताले.
रक्ताचे ह्या दिवसा ते डाग झाला ना. हे काय शीट आहे ती पूर्ण रक्तान भिजलेली आहे ती क्लीनरची. त्या रगात बघ कितकी हा. बाटलीकडे तिचं.
ते सही.
हो, दरवाजा सोड, हो, दरवाजा सोड.
हा, तो सोड. हा, रगात दिसानीचा.
हो का?
हे बुडी अशी.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.